आपल्या सनातनी धर्मग्रंथात दान करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. दानाच्या महत्त्वाबाबत धार्मिक शास्त्रामध्ये सांगितले आहे की व्यक्तीने आपल्या क्षमतेचा एक दशांश आणि कष्टाने कमवलेला पैसा दान करावा. दान केल्याने माणसाच्या वाईट कर्मांचा नाश होतो आणि पुण्यकर्म वाढत राहतात. तसेच वाईट कर्मांचा नाश होऊन पुण्यकर्म वाढल्याने माणसाला अनेक पापापासून मुक्ती मिळते. एवढेच नाही तर दान केल्याने मागील जन्मातील पापांचाही विसर पडतो. शास्त्रानुसार दान केल्याने केवळ दान करणाऱ्या व्यक्तीलाच नाही तर त्याच्या कुटुंबाला आणि मुलांनाही पुण्य मिळते. म्हणूनच माणसाने नेहमी गरीब आणि गरजू लोकांना दान करावे. पण जर तुम्ही रक्तदान करत असाल तर रक्तदान करण्यापूर्वी त्या संबंधीचे नियम जरूर जाणून घ्या. शास्त्रात काही गोष्टींचा उल्लेख आहे ज्याचे दान करणे किंवा नुसते दान करणे शुभ नाही. या गोष्टी दान किंवा दिल्याने तुम्ही गरीबही होऊ शकता. त्यामुळे जाणून घ्या कोणत्या वस्तूंचे दान करू नये आणि दान करण्याचे नियम काय आहेत. तीक्ष्ण वस्तू कधीही दान करू नये. कोणी विचारले तरी या गोष्टी दान करू नका. यामध्ये कात्री, चाकू, तलवार, लोखंडी फाईल, खंजीर इत्यादींचा समावेश आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या वस्तूंचे दान केल्याने तुमच्या जीवनाचा नाश होऊ शकतो. त्यामुळे जीवनात विस्कळीतपणा येतो. कुटुंबात कलह आणि नकारात्मकतेसोबत व्यवसायात नुकसान होते. या गोष्टी कोणालाही दिल्याने ती व्यक्तीच्या प्रत्येक पैशावर अवलंबून राहू शकते. तसेच प्रत्येकाला घड्याळाचे कार्य माहीत आहे, परंतु काही वेळा लोक घड्याळाची देवाणघेवाण देखील करतात. पण लक्षात ठेवा की असे केल्याने तुमच्या समस्या वाढू शकतात. म्हणून तुम्ही तुमचे घड्याळ इतर कोणत्याही व्यक्तीला घालू नये. घड्याळ एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातील चांगल्या आणि वाईट काळाशी निगडीत असल्यामुळे आपल्या मनगटावर इतर कोणाचे घड्याळ धारण केल्याने आपल्या जीवनात आर्थिक समस्या तसेच आरोग्याशी संबंधित समस्या येऊ शकतात. शिळे अन्न कधीही कोणत्याही गरीब व्यक्तीला दान करू नये. असे केल्याने तुमच्या कुटुंबातील सदस्याचे आरोग्य बिघडू शकते. जाणून बुजून एखाद्याला शिळे किंवा खराब झालेले अन्न खाऊ घातल्याने तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. शिळ्या अन्नाचे दान रोग्याच्या रूपाने घरी परत येते आणि दान केल्याने जीवनात नाश निर्माण होतो. म्हणूनच आपण स्वतः जे खाऊ शकतो तेच अन्न कोणालाही खायला द्या. प्रत्येकाला केस चालवायला आवडतात, पण त्यासाठी फक्त स्वतःचा खांदा वापरावा. दुसऱ्याच्या खांद्याचा वापर करणे आरोग्याच्या दृष्टीने आणि शास्त्राच्या दृष्टीने फायदेशीर नाही. केवळ कंगवाच नाही तर डोक्याशी संबंधित कोणतीही सामग्री दुसऱ्या व्यक्तीला देऊ नये. याचा तुमच्या नशिबावर विपरीत परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीत दान करण्यापूर्वी या गोष्टींकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. आपल्या हिंदू धर्मात झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. याच कारणामुळे चुकून झाडूला पाय लागल्यास नेहमी माफी मागितली पाहिजे.
सोबतच झाडू वेगळ्या ठिकाणी लपवून ठेवला पाहिजे. चुकूनही झाडू दान करू नये. असे केल्याने लक्ष्मीचा कोप होतो. यामुळे घरातील आशीर्वाद दूर होऊन घरात संकटे आणि आर्थिक संकटे निर्माण होतात. शास्त्रानुसार संध्याकाळी दूध आणि दही दान करणे अशुभ मानले जाते. दूध आणि दही पांढरे असतात, जे चंद्रग्रहाशी संबंधित आहेत. सूर्यास्तानंतर दूध आणि दही दान केल्याने घरातील सुख समृद्धी दूर होते. माता लक्ष्मीशीही दुधाचा संबंध आहे. म्हणूनच सूर्यास्तानंतर कोणालाही दूध आणि दही दिल्याने घराची आर्थिक स्थिती बिघडते आणि घरात गरिबी येते. म्हणूनच सूर्यास्तानंतर कोणालाही दूध आणि दही दिल्यास घराची आर्थिक स्थिती बिघडते. यामुळे घरात गरिबी येऊ लागते. ज्योतिषशास्त्रानुसार मोहरीचे तेल दान करणे चांगले मानले जाते, पण काही लोक वापरलेले तेलही दान करतात. असे केल्याने तुम्ही पापाचे सहभागी होऊ शकता. तुम्ही कधीही वापरलेले तेल दान करू नका, कारण ते भगवान शनिदेवाला क्रोधित करतात आणि त्यामुळे तुम्हाला त्यांच्या क्रोधाला सामोरे जावे लागू शकते. सूर्यास्तानंतर विशेषतः गुरुवारी हळद दान करू नये, कारण हळद गुरुशी संबंधित मानली जाते. हळद दान केल्याने बृहस्पती कमजोर होतो, त्यामुळे जीवनात संकटे येतात आणि घरात अशांतता असते. याशिवाय चुकूनही मीठ दान करू नये, कारण मिठाचे दान केल्याने शनीच्या साडेसाती झेलणीला सामोरे जावे लागू शकते. तसेच मिठाचे दान केल्याने व्यक्ती कर्जात बुडून जाते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कधीही कोणत्याही व्यक्तीला धनाशी संबंधित काहीही देऊ नये, कारण संध्याकाळी लक्ष्मीचे आगमन होते. संध्याकाळी पैसे दान केल्यास देवी लक्ष्मी कोपून निघून जाते. यामुळे घरात गरिबी येऊ लागते आणि संपत्तीची कमतरता भासते. जरी तुम्ही कोणत्याही वस्तूच्या बदल्यात एखाद्याला पैसे देऊ शकता. ज्योतिषशास्त्र सांगते की प्लास्टिक, स्टील, काच आणि ॲल्युमिनियम किंवा यापासून बनवलेली भांडी कधीही दान करू नयेत. असे करणे अशुभ मानले जाते. हे दान तुमच्या व्यवसायात घट आणू शकते किंवा तुमच्या कुटुंबातील सुख आणि शांती नष्ट करू शकते. हे करत असताना हे लक्षात ठेवावे की फाटलेले ग्रंथ आणि धार्मिक ग्रंथ कधीही दान करू नये, कारण ते दान केल्याने घरामध्ये अशुभता निर्माण होते. एखाद्याने नेहमी गरजूंना दान केले पाहिजे, तरच पुण्य मिळते. व्यक्तीने निस्वार्थपणे दान केले पाहिजे. दुःख किंवा द्वेषातून केलेले दान व्यर्थ जाते. यासोबतच दान श्रद्धेने आपल्या हातात देऊन करा आणि दान करा. कधीही जमिनीवर ठेवून किंवा फेकून दान करू नका, उलट तुम्ही पापाचे भागीदार व्हाल. मंडळी, तसंच शास्त्रामध्ये गाय दानाला महादान म्हटलं गेलं आहे. मान्यता आहे की गाय दान करणाऱ्या व्यक्तीची सर्व पापं दूर होतात आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. ज्ञानदान. सर्व प्रकारच्या दानापैकी ज्ञानदानाला देखील एक महादान मानले जाते. आपण एखाद्या असमर्थ व्यक्तीच्या शिक्षणाची व्यवस्था केल्यास किंवा त्याला विनामूल्य शिकवल्यास नक्कीच तुम्हाला पुण्याची प्राप्ती होते आणि देवी सरस्वतीसह सर्व देवी देवतांचे तुम्हाला नेहमी आशीर्वाद मिळतात.
जर तुम्ही एखाद्या शुभ हेतूसाठी किंवा कोणत्याही गरजूंना जमीन दान केली तर तुम्हाला अनंत पुण्य मिळते. शास्त्रात याला महादान असेही म्हणतात. दररोज देवी देवतांच्या पूजेमध्ये होणाऱ्या दीपदानाला मोठं महत्त्व आहे. हे दान ज्ञानदानप्रमाणेच पुण्यकारक मानलं जातं. दररोज भगवान शंकराला दीपदान करून आपण भगवान महादेवाचा आशीर्वाद घेऊ शकता. तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या दानाप्रमाणे सावली दानालाही स्वतःचे महत्त्व आहे. हे दान मुख्यतः शनिदेवाशी संबंधित आहे. यासाठी तुम्हाला मातीच्या भांड्यात मोहरीचे तेल ठेवून त्यामध्ये आपली सावली पाहावी लागेल आणि ते तेल एखाद्या व्यक्तीला दान करावे लागेल. हा उपाय केल्याने शनीशी संबंधित दोष दूर होतात.